डॉक्टर वळसंकर आत्महत्या प्रकरणी न्यायालयातून मोठी अपडेट समोर आली आहे डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणामुळे संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा माने मुसळे यांचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना महत्त्वाची माहिती दिली आहे संशयित आरोपी मनीषा माने यांची आज पोलीस कोठडी संपली असून त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये झाली असल्याची माहिती ऍडव्होकेट नवगिरे यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली त्यामुळे न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे आणि परंतु न्यायालयीन कोठडी मागताना तपास अधिकाऱ्याने पोलीस कोठडीचा हक्क अवाधित राखून न्यायालयीन कोठडी मागितली तसा नवीन बी एन एस कायद्याप्रमाणे पोलिसांना तसा अधिकार दिलेला आहे जाण्यासाठी काही आपण प्रयत्न करणार आता याच्या सगळ्या सर्टिफाईड कॉपी काढून आम्ही सोमवारी किंवा मंगळवारी सत्रालयात जागण्यासाठी अर्ज दाखल करणार आहोत मुळात हे जे प्रकरण आहे तुम्ही एफ आय आर सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे की या महिलेने एक मेल पाठवला आणि ते मेल पाठवून डॉक्टर साहेब व्यतीत झाले आणि त्याने आत्महत्या केली अशी पोलिसांची पोलिसांचं कथन आहे परंतु त्या मेलचं स्वरूप जर बघितलं तर त्या महिलेची फक्त व्यथा होती की मी या हॉस्पिटलला कधीपासून योगदान दिलेलं आहे आणि मी तुमच्या हॉस्पिटलसाठी काय काय केलेलं आहे परंतु तुम्ही आज मला तुच्छताने वागवतात असे त्यात त्या त्या मेल म्हणून तिने व्यथा मांडली होती आणि मला माझे अधिकार कपात करू नका आणि असं जर होत असेल तर मला आत्महत्या करावी लागेल असं त्या महिलेची तो मेल होता परंतु मेल प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर साहेब आणि त्यांच्या पत्नीने या महिलेला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं ती समजूत घातली समजूत घातल्यानंतर त्या महिलेने डॉक्टर साहेबांची माफी मागितली लिखित माफीनामा लिहून दिला त्यामुळे जर लिखित माफी एक मुळात हा मुद्दा आहे की ती महिला जर त्रास देणारी होती आणि तिच्यामुळे एवढा प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होणार होता तर मुळात डॉक्टर साहेब आता त्यांच्या पत्नीने त्यांना बोलावून घेतलं नसतं ज्याही त्यांनी बोलावून घेतलं त्यावर त्यांना एक विश्वास होता की ही आपल्या ऐकण्यातली जुनी जुनी कामगार आहे वगैरे वगैरे आणि ज्यावेळेस माफी मागितली त्यावेळेस त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या होत्या बाई महिला ज्याही आपल्या ऐकण्यातल्या आहेत आणि त्याच्यानंतर आत्महत्या होती म्हणजे याचा अर्थ असं समजायचं का की त्या महिलेने माफी मागितली म्हणून डॉक्टर साहेबांना त्रास झाला त्यामुळे हे तो तो ज़र्ण ज़र्ण जे एफ आय मध्ये नमूद कारण आहे ते आत्महत्या स्तवृत्त होण्या दिसून येत नाहीये आत्महत्या करण्यासृत्त अशी परिस्थिती ज्यावेळेस असती त्यावेळेस मानसिकता अशी पाहिजे की त्या संबंधित माणसाला दुसरा कुठलाही ऑप्शन नसला पाहिजे सुसाईड करण्याशिवाय ह्याच्यामध्ये बरेच जे ऑप्शन होते ते डॉक्टर साहेबांनी वापरलेले त्याला बोलवलं माफी मागितली सगळा विषय संपला होता त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीच बाबी जर बघितल्या तर एक दिसून येतं की त्या मेलमुळे हे आत्महत्या केली असं दिसून येत नाही असं आमचं म्हणणं आहे पूर्वीपासूनच आमचं म्हणणं आहे तपास अजून चालू आहे आणि तपासात नेमकं काय घडले आम्हाला चार्जशीट आल्याशिवाय कळणार नाही त्यामुळे आता ऑपरेशन दिसता येणार नाही लेटेस्ट अपडेट सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा फॉलो करा एम एस तेरा न्यूज सोलापूरकरांच्या हक्काचं